उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पिल्लई कॉलेज रसायनी व रायगड तायक्वांडो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जवळपास चारशेच्या वर विद्यार्थिनींना स्वरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन लता मेनन मॅडम, प्राचार्य, पिल्लई कॉलेज रसायनी मोहपाडा व श्रद्धा कदम मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. प्राचार्य लता मेनन आपल्या भाषणात म्हणाल्या की सुभाष पाटील हे आंतरराष्ट्रीय पंच असून ते स्वतः कॉलेजसाठी दरवर्षी आपल्या विद्यार्थिनींना मोफत प्रशिक्षण देणार आहेत. त्यांचे खूप मोठे योगदान आहे. आपल्या कॉलेजच्या विद्यार्थिनींना तायक्वांडो या खेळामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पदके मिळवून दिलेली आहेत. कॉलेजच्या विद्यार्थिनींना शारीरिक आणि मानसिक शक्तीला चालना देण्यासाठी तसेच कॉलेज आणि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याच्या उद्देशाने त्यांना स्वयं संरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले. महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थिनींची छेड काढण्याचे प्रकार अनेकदा घडतात, त्यांच्यावर वाईट प्रसंगही वाढवतात, अशी अनेक उदाहरणे सांगता येतील. तेव्हा अशा प्रकारच्या घटनाही वारंवार घडत असतात. नुकत्याच उरण, बेलापूर, बदलापूर अशा अनेक घटना घडल्या आहेत. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत. विशेषतः कॉलेजच्या विद्यार्थिनींचे स्वयंसंरक्षणासाठी आत्मबल वाढले पाहिजे. त्याचबरोबर मुलींनी गुन्हेगारी विरोधात लढण्यासाठी सक्षम व्हावे या उद्देशाने विस्पुते कॉलेज अंतर्गत असे उपक्रम राबवण्यात येतात. हे प्रशिक्षण आंतरराष्ट्रीय पंच, सातवी डिग्री व मुख्य प्रशिक्षक सुभाष पाटील यांचे सहकारी अनिल म्हात्रे, रुपेश माळी, प्राजक्ता अंकोलेकर, सोनू वडगीर, राकेश जाधव, अक्षता भगत, निर्मिती दत्ता शैलेश निर्मिती दत्ता शैलेश कदम, मधुरा दरेकर, प्रसाद मुंडे आणि वेदांत दरेकर इत्यादींचे मार्गदर्शन लाभले आहे. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी सुनील ठाकूर, पनवेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.